मित्रांनो नमस्कार, कसे आहात? ठीक आहात ना? मित्रांनो, आपल्या मुलाला आपल्याला खूप चांगलं बनवायचं आहे आणि प्रत्येक वडिलांची हीच अपेक्षा असते की आपलं मूल हे खूप कौशल्यवान झालं पाहिजे, सर्व स्किल त्याच्यामध्ये रुजली पाहिजे, ते खूप हुशार झालं पाहिजे, मानसिक शक्ती त्याच्यामध्ये खूप चांगली असायला पाहिजे आणि शारीरिक शक्ती पण खूप उच्च प्रमाणात त्याच्यामध्ये असायला पाहिजे. एकंदरीत मनाने आणि शरीराने आपले मूल खूप बलवान असायला पाहिजे आणि सर्वच कौशल्य किंवा सर्व शैली त्याच्यामध्ये खूप चांगल्या प्रमाणात ही रुजली पाहिजे. सर्व मूल्ये पण त्याच्यामध्ये असायला पाहिजे असंच आपल्याला वाटत असतं. आणि मित्रांनो, यासाठी मग आपले प्रयत्न सुरू असतात. पण बरेचदा आपल्या मुलाला कोणत्या वयामध्ये आपण ही कौशल्य शिकवायला पाहिजे याचं ज्ञान बरेचदा आपल्याला नसते आणि पालक म्हणून हे ज्ञान असणं खूपच गरजेचं आहे. तर मित्रांनो, आपल्याला आपली मुलं खूप चांगल्या प्रमाणामध्ये, खूप चांगल्या प्रकारे कौशल्यवान म्हणजेच मनाने आणि शरीराने खूप उत्तम बनवायची आहे आणि सर्व कौशल्य त्याच्यामध्ये उतरली पाहिजे असं जर वाटत असेल तर ही काही कौशल्य आहे जी आपल्या मुलामध्ये आपण खूप चांगल्या पद्धतीने उतरवू शकतो. मित्रांनो, 6व्या वर्षानंतर आपलं जे मूल आहे तर ते शाळेत जायला लागेल. मग आपण त्याच्या दप्तरासोबत टिफिन पण देतो. तर हळूहळू आपण हे पहिलं कौशल्य त्याच्यामध्ये रुजवू शकतो की त्याचा टिफिन, त्याचा डब्बा स्वतःला भरण्यासाठी आपण प्रेरित करायला हवं. म्हणजे ते कौशल्य उत्तमपणे शिकण्यासाठी खूप मदत होईल. मित्रांनो, यामध्ये आपण एक महत्त्वाची परत गोष्ट करू शकतो, ती म्हणजे मूल 6व्या वर्षानंतर हे शाळेत जायला लागते. आपल्याला वाटतं की त्याने आंघोळ पण छान करायला पाहिजे, आपल्या शरीराची स्वच्छता करायला पाहिजे. तर आपण तेही त्याला सांगू शकतो की बेटा, आता तू शाळेत जात आहे तर तू स्वतःची आंघोळ करायला पाहिजे, तू या ठिकाणी बसायला पाहिजे, या पाटावर बस, ही साबण घे, असं पाणी शरीरावर टाक, असे आपण प्रयोग करून त्याला दाखवायला पाहिजे, जेणेकरून ते मूल आंघोळ करण्यासाठी स्वतःहून प्रेरित होईल आणि सर्व क्रिया करेल. तर ही दुसरी गोष्ट आपण त्याच्यामध्ये एक कौशल्य म्हणून रुजवू शकतो. मित्रांनो, बरेचदा छोटे मुलं ही चॉकलेट खातात आणि दात खूप खराब त्या चॉकलेटनी होत असते. तर आपण तिसरी पण सवय त्याला लावली पाहिजे, ती म्हणजे उत्तमपणे ब्रश करण्याची. तर आपण त्याला तसे प्रेरित करू शकतो की बेटा, आता तू शाळेत जायला लागला आहे, तू स्कूलला जात आहे, तर नीटपणे तुला दात घासता आले पाहिजे आणि दात नीटनेटके सुंदर दिसायला पाहिजे. यासाठी तू असा ब्रश पकड आणि पेस्ट अशी घे. तर असं आपण त्याला सुचवू शकतो, म्हणजे स्वतःहून ते कौशल्य त्याच्यामध्ये नक्कीच उतरेल. मित्रांनो, चौथी गोष्ट आपण आपल्या मुलासाठी करू शकतो. शाळेत जात असताना मुलाला बूट नक्कीच घालावे लागतात. तर आपण त्याला सांगू शकतो की 2-3 दिवस झाल्यानंतर बूट हे स्वच्छ करायचे असतात, नाहीतर ते घाण दिसतात. त्यामुळे त्याला आपण प्रेरित करू शकतो की बेटा बघ, हे तुझे बूट आहे ना, ते आज रोजी खूप घाण दिसत आहे, अस्वच्छ दिसत आहे. तर तू त्याला या पद्धतीने असा ओला कपडा घेऊन तू नीटपणे त्याला पुस, म्हणजे नक्कीच ते खूप चांगले दिसतील आणि तुला खूप चांगलं वाटेल. तर असं बूट त्याला पुसण्यासाठी, स्वच्छ करण्यासाठी आपण स्वतःहून प्रेरित करू शकतो. म्हणजे एक स्वच्छतेचं कौशल्य त्याच्यामध्ये आपण उतरवू शकतो. मित्रांनो, नंतरची गोष्ट आहे की स्वतः ताट धुण्याचं कौशल्य आहे. म्हणजे जेव्हाही आपण त्याला जेवण करण्यासाठी बसवतो किंवा स्वतः ताट आपण देतो, तर एक गोष्ट आपण त्याच्यामध्ये ॲड करू शकतो, ते म्हणजे जेव्हाही आपण त्याला ताट वाढून देतो तर एक क्रिया आपण त्याला शिकवू शकतो, ती म्हणजे जेवण झाल्यानंतर ते ताट स्वच्छ धुण्याची. तर मित्रांनो, त्याला आपण सांगू शकतो की बेटा, ताटातलं पूर्ण संपवल्यानंतर आपण ताट पण धुवायचे असते. आणि हे पण कौशल्य जेव्हा आपण अतिशय प्रेमाने त्याला सांगू आणि आपण स्वतःसुद्धा ती क्रिया करून दाखवू, तर नक्कीच मूलसुद्धा तसेच करायला लागेल. तर हे ताट स्वच्छ धुण्याचे कौशल्य जेवणानंतरचे ते आपण त्याला खूप चांगल्या पद्धतीने त्याच्यात उतरवू शकतो. मित्रांनो, शाळेत मूल जात असते 6व्या वर्षानंतर आणि मग नीटनेटकी पुस्तके पण त्याची योग्य ठिकाणी असावी, इकडे तिकडे पसरलेली नसावी, त्यांनी दप्तरमध्ये स्वतःची पुस्तकं टाकावी आणि व्यवस्थितपणा त्याच्यामध्ये यावा म्हणून ही पण आपण एक गोष्ट त्याला शिकवू शकतो की एक जागा त्याच्यासाठी ठेवून, पुस्तकासाठी ठेवून त्याच ठिकाणी त्यांनी बुक ठेवावी आणि त्यासाठी त्याला प्रेरित करावे. बेटा, ही जागा पुस्तकाची आहे आणि याच ठिकाणी तुला जे बुक दप्तरमध्ये नको असेल ते या ठिकाणी तू ठेव.
म्हणजेच आपण त्याला तो प्रयोग करून दाखवावा, जेणेकरून रोज मूल त्याच ठिकाणी आपली पुस्तकं नको असलेली ठेवेल आणि जी पाहिजे ती तिथूनच दप्तरमध्ये भरण्यासाठी तो घेईल. म्हणजे हे पण कौशल्य आपण अतिशय चांगल्या पद्धतीने त्याच्यामध्ये रुजवू शकतो.
मित्रांनो, ही 6 प्रकारची कौशल्य आहे. आपल्याही मुलाला ही 6 प्रकारची कौशल्य आपण शिकवू शकता. मूल जशीही 6 वर्षाचे होईल आणि शाळेत जायला लागेल तर नक्कीच आपल्याला असं वाटतं की आपलं मूल हे आळशी होऊ नये, आपल्या मुलांनी छान कौशल्य शिकावी, घरची पण कामं करावी आणि छान कार्यरत राहावं. तर ही 6 प्रकारची कौशल्ये आपल्या मुलाला आपण उत्तमपणे शिकवू शकतो आणि तसं मन, शरीर हे कार्यक्षम करू शकतो. तर मित्रांनो, ही माहिती ऐकण्यासाठी आणि आपला अमूल्य वेळ देण्यासाठी आपले खूप खूप धन्यवाद. आपले जीवन खूप सुखी, सुंदर, यशस्वी, आनंदी होण्यासाठी आपल्याला खूप भरभरून शुभेच्छा.